अरे बापू गण्या, आम्हाला नेवाले ये बरं बस स्टॉपवर. का तर मला काही काम धंदे नशी येत. माझ्यासोबत माझी पोरगी आली आहे. मामी, मी आलो. भोकाड्या भाषा, तू पैदलच आलास का? आम्हाला गाडी नाही आणलास का नेवाला? अजी मामीजी, मी ने स्कूटी आणलो. हो, त्या स्कूटीवर जागा तरी होते का रे बकऱ्या? अजी मामीजी, बसमध्ये बसू बसू तुमची गुबी दुखली असेल तर तुम्ही येते थोड्या वेळ उभे राहा, मी तवरीक तुमच्या पोरीला नेऊन सोडतो. अहं, नाही बापा, मला काय भरोसा नशी तुझ्यावर. तुझ्या मित्रांना सांगलं ना मला का तू एक नंबरचा लोफर, नालायक, बेशरम पोरगा आहेस म्हणून. मामीजी, हॅलो सविता. सविते, तू डेंग्यासोबत जा घरी, ह्या गण्यासोबत मी येतो. तू भोसडीच्या डेंग्या मधातच कुठे आलास बे? फिरता फिरता आलो असाच, तर फिरता फिरता वापस चालला जा. मम्मी, मी गण्याच्या गाडीवर बसतो ना. डार्लिंग सविता, लवकर बस. थूक लावून सीट साफ केलं हो मीनं, फक्त माझ्या सवितेसाठी. चमडीपणा सोड गण्या भाऊ, तू कोण शेटनजी होस बे मला सांगणारा? चला लवकर, मला भूकही लागली आहे. तर घरून जेवता नाही आला का जी तुम्हाला? इकडे फुकटचा हेपलाल भेटत्या तर मस्ती येत्या. हेपत भैया, मला तू असा म्हणलास, चालेल सविते गावाला. जातेस तर जा भोकात, मी माझ्या मामाला सांगतो का दुसरी बायको कर ना, मला नवीन मामी बनवून दे म्हणून. बाई हे बी.